माध्यमातून जर स्टेटस ठेवलेला असेल आता तुम्ही आपण सगळे पुढच्या टप्प्यात नाही कॉलेजच्या मुलांसाठी आज त्यांनी सांगत असतो मोबाईलमध्ये पहिल्यांदा आपण पाहतो रात्री ठेवलेलं स्टेटस ज्याच्यासाठी ठेवलं त्यानं लाईक केलंय का नाही त्याने पाहिलंय का नाही आणि त्याने पाहावं म्हणून त्या आनंदाच्या रात्री झोपेमध्ये आपण झोपेल राहतो सकाळी त्यानं पाहिलंच नाही म्हणून तो आनंद होण्याऐवजी बरं दुःखच जातो आणि मग म्हणतो बोर झाला बोर झाला म्हणतात त्याच्यानंतर बोरचं बटन दाखलं जातं आणि बोर व्हायला सुरुवात होते एक सोपं उदाहरण बोर्ड आहे बोर्ड नाही आणि आपलं लायटीचं बोर्ड लायटीला तो असं सांगतोय की दोन बटन आहे लायटीचं बोर्ड एक एक्झाम्पल सांगतो हा उदाहरण आपल्याला समजून घेण्याचं आपल्या हेतू मध्ये आपण सर चोवीस तासामध्ये साठ ते सत्तर हजार विचारतो विचार येतात आपल्या डोक्यामध्ये तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या आधी दहा वर्षाच्या मुलाच्या डोक्यात सुद्धा साठ ते सत्तर हजार विचार येतात हे सगळे विचार हे सगळे विचार आपण एकतर पॉझिटिव्ह घेतो किंवा निगेटिव्ह घेतो त्यातले पंच्याहत्तर टक्के राहतात बरेचसे ज्या विचारांना भावना आहेत ज्या विचारांना फिलिंग आहेत ज्या विचारांना इमोशन्स आहेत ते विचार जास्त परिपक्व होतात आपल्या मनामध्ये आता तुम्ही एवढे बसलेले ना त्याच्यापैकी अनेक जण तुमच्या जीवनामध्ये छोटा गेला मांजर पळाला कुठेतरी खड्ड्यात गाडी गेली वगैरे वगैरे तर तो प्रसंग तुम्ही किती वर्ष होऊ द्या जसे तसा रिकॉल होतो तुम्हाला आठवतो तुम्ही किती वाजता चालले होते लग्नाला कोणाबरोबर चालले होते शर्ट कोणता घातला होता पेट्रोल कुठं टाकलं होतं जेवताना बुंदी होती का वरण बाप होता का मट्टी होती सगळं घेण्यात होत का तर तुमचा ब्रेन इमोशनल झाला होता जेव्हा तुमचा ब्रेन इमोशनल असतो तेव्हा ती गोष्ट तुमच्या सबकॉन्शियस मध्ये जात किंवा याच्यापेक्षा सुंदर अजून एक उदाहरण सांग तुमच्या माहिती बऱ्याच जणांच्या तुमच्या मुलींचं लग्न झालं असेल झालं आपल्या स्वतःच्या मुलीचं लग्न झालं असेल आता ते लग्नाचा शेवटचा प्रसंग आठवा जशाच्या तसा तुम्हाला आठवेल जशाच्या तसा किती वर्ष होते दहा वीस पन्नास वर्ष किती वर्ष होते सगळं आठवेल मुलीनं साडी कोणती गाठली मुली आपल्या गळ्यात कशी रडली शेजारी कोण होत काय काय झालं आपल्याला कशा भावना आल्या तो विचार तुमच्या मनामध्ये कार झाला तर त्याला त्या विचारांना इमोशन्स होत्या भावना होत्या विचार जर भावना ग्रहित असेल तर एक शास्त्रज्ञ म्हणतो ज्या विचारांना भावना नाही ते नेकेड असतात बऱ्याच शाळा कॉलेजमध्ये शब्द लिहिलेला असतो तर नेहमी घरी बोलावे आता मी तिसरेलो होतो तसं आमच्या शाळेत लिहिलेलं होतं नेहमी घरी अजून एक बोस्ट विचार कारण ते आहे त्याला काही भावनाच नाही भावना निर्माणच होत नसतात त्या भावना निर्माण झाल्या तर त्या विचाराचा किंवा त्या वाक्याचा ताकद वाढते आणि म्हणून आपल्याला आपल्या मेंदूला आपल्याला भावना विचारांबरोबर भावना अटॅच करावी लागतात जर भावना अटॅच केली इमोशन अटॅच केले तर त्याची तीव्रता अनेक पटीनं वाढते आणि तुम्हाला हवं ते मिळवता येतं म्हणून मग मेडिटेशन करताना किंवा सकाळी उठल्यानंतर काय करायचं मी उद्याकडे येतो सकाळी उठले डोळे बंद केले आणि भावनिक होऊन स्वतःला सांगा की आय एम युनिक मी कसं आहे